क्रिकेट, फुटबॉल, टेनीस आणि कबड्डी या गेम्सबद्दल तर आपण चर्चा करतच असतो, पण आज आम्ही काहीतरी खास घेऊन आलो. एक अशी स्टोरी, तीही एका अशा खेळाविषयी ज्याबद्दल आपल्या देशात क्वचितच बोललं जातं. हीच खरी खासियत आहे आपल्या AGC स्पोर्ट्सची, कारण इथे आपण नवनवीन खेळांना प्रोत्साहन द्यायचा प्रयत्न करत असतो. आज आपण बोलणार आहोत रग्बी या खेळाबद्दल आणि त्यातील एका प्रेरणादायी कहाणीबद्दल. इमॅजिन करा, इंग्लंडच्या मैदानावर एका भारतीय वंशाची मुलगी रग्बी खेळते, टॅकल करते, पॉइंट्स मिळवते. इमॅजिन नका करू, कारण ही खरी गोष्ट आहे. पण नक्की कोणाची? तर ही गोष्ट आहे इंग्लंडसाठी खेळणारी पहिली साऊथ एशियन महिला Manjinder Nagra यांची. या व्हिडिओमधून आज आपण तिची इन्स्पायरिंग जर्नी ऐकणार आहोत. कसं तिने स्टेरोटाईप्स तोडले, कसे तिने रग्बीमध्ये आपली जागा बनवली आणि भारतातल्या स्पोर्ट्सबद्दल तिचं काय विजन आहे. So let's get started. Manjinder यांचं आयुष्य फक्त रग्बीपुरतं मर्यादित नाही आहे. त्या लॉयर आहेत, कोच आहेत, रेफरी आहेत आणि इंग्लंड रग्बी डिसिप्लिन पॅनलवर सुद्धा काम करतात. म्हणजेच एक परफेक्ट ऑलराऊंडर. रग्बीसोबतचं त्यांचं नातं अचानकच झालं, तेही बाथ युनिव्हर्सिटीमध्ये असताना. एका दिवशी त्यांनी तिथं बाथ रग्बी वुमेन्स टीम बघितली आणि तिथंच या खेळाने त्यांचं मन जिंकलं. त्या म्हणतात, रग्बी खेळणाऱ्या खेळाडूंची एनर्जी, फ्रेंडशिप, वाईब्स खूपच आकर्षक करणारे होते. ते बघितल्यावर मलाही वाटलं की मीही त्यांच्यात असावं. शेवटी त्या रग्बीचा एक भाग बनल्या आणि खेळाने त्यांना एक गोष्ट दिली, ती म्हणजे फ्रीडम टू बी हरसेल्फ. पण हे सर्व अजिबात इझी नव्हतं. साऊथ एशियन कम्युनिटीमध्ये एखाद्या मुलीने रग्बीसारख्या फिजिकल स्पोर्ट्स खेळणं हे अनेकांना पटणारं नव्हतं. मुलींनी शिकावं, नोकरी करावी आणि आपलं घर सांभाळावं, सहसा हीच मानसिकता घेऊन जाणारे भारतीय लोक इंग्लंडमध्ये असले तरी हाच विचार करतात. आणि मंजिंदरला सुद्धा याचा सामना करावा लागला. कित्येकदा त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला गेला, पण मंजिंदर हरली नाही. त्या म्हणतात, त्यांचा दोष नाहीये, ते त्या माइंडसेटमध्ये वाढले, पण कुणीतरी बदल घडवायला हवा. तसं बघायला गेलं तर वुमेन्स रग्बी 2016पर्यंत एवढं प्रोफेशनल नव्हतं. सो सुरुवातीला हा फक्त एक पॅशन प्रोजेक्ट होता, पण ही पॅशन इतकी स्ट्रॉंग होती की त्यांनी याच पॅशनला आयुष्याचा एक महत्त्वाचा पार्ट बनवलं. मंजिंदरने फक्त स्वतःसाठी हे केलं नाही, तर इतर मुलींसाठीही हा बंद दरवाजा त्यांनी उघडला. त्यांनी सुरू केला how girl rugby club. त्याच्या सुरुवातीला फक्त 6 प्लेयर्स या क्लबमध्ये होत्या. त्यानंतर आज तिथं 80पेक्षा जास्त मुली ट्रेनिंग घेतात, तेही वेगवेगळ्या एज ग्रुपमध्ये. एवढंच नाही तर या क्लबमधून काही girls England under 20, Ireland under 18 आणि प्रीमियरशिप टीममध्ये पोहोचल्यात. म्हणजेच मिशन सक्सेसफुल. इतकंच नाही, त्यांनी British Asian women's in rugby नावानं नेटवर्कसुद्धा सुरू केलं. याचा पर्पज काय, तर साऊथ एशियन महिलांना मार्गदर्शन मिळावं आणि त्यांना वाटावं की yes, we belongs here. Manjinder यांचं म्हणणं आहे की इंडियामध्ये रग्बीचं फ्युचर खूप ब्राईट आहे, टॅलेंटही खूप आहे, पण त्यांना प्रॉपर कोचिंग, एक्सपोजर आणि सपोर्टची गरज आहे. म्हणजे फक्त रग्बीच नाही, आणखी कित्येक खेळांबद्दल आपण हे बोलू शकतो. 2025मध्ये सुरू झालेली रग्बी प्रीमियर लीग हे या खेळाच्या प्रसारासाठीचं भारतातलं एक मोठं पाऊल आहे.
पण सक्सेससाठी फक्त लीग होणं पुरेसं नाही आहे. ग्रास रूट लेवलपर्यंत ट्रेनिंग, लोकल सपोर्ट आणि सिस्टीम तयार करणं खूप महत्त्वाचं आहे. त्या पुढे म्हणतात, रग्बीच्या कोर व्हॅल्यूज आहेत टीम वर्क, डिसिप्लिन आणि रिस्पेक्ट. हे भारतातल्या यूथला खूप पॉझिटिव्ह डिरेक्शन देऊ शकतात. ही स्टोरी फक्त एका प्लेयरची नाही आहे, ही स्टोरी आहे बॅरियर तोडणाऱ्या एका महिलेची, जिनं दाखवून दिलं everyone has a place. आज इंडियामध्ये जर पॅरेंट्स, कोचेस आणि आपल्या समाजानं एकत्र येऊन सपोर्ट केला तर उद्या आपण आपल्या मैदानावर अनेक Manjinder Nagra पाहू शकतो. सो गाईज, जर ही स्टोरी तुम्हाला इन्स्पायरिंग वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.